कोल्हापूरमधले शेतकरी नियमित आणि प्रामाणिकपणे कर्ज फेडतो अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्यासाठी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना सूचना करून किती रक्कम लागते ती वर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी ही रक्कम देण्याचा आमचा प्रयत्न आहे, अशी घोषणा अजित पवार यांनी केली. लाडकी बहीण योजनेसाठी सहा हजार करोड रुपये वर्ग करून राज्याच्या दौऱ्यावर निघालो, असे अजित पवार म्हणाले. ही शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. विकास कामाचा आढावा घेताना अजित पवार यांनी ही घोषणा केली. यावेळी हसन मुश्रीफ देखील उपस्थित होते. या विधानसभा निवडणुकीत अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची इच्छा आहे, असे मुश्रीफ म्हणाले. यासाठी कार्यकर्ते देखील सज्ज आहे, असे त्यांनी सांगितले. मित्रांनो, अशा शेतीविषयक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.